Sangli Ganpati Peth येथे गणेशोत्सवाचे देखावे पाहण्यासाठी आलेल्या महिलेच्या गळ्यातील साठ हजारांचं मंगळसूत्र अज्ञात चोरट्यांनी गर्दीचा फायदा उचलत हातोहात लंपास केलंय. सदर चोरीची घटना ही बुधवार दिनांक अकरा सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी सौ लतिका गजानन शिंदे वय वर्ष त्रेपन्न राहणार वानलेसवाडी यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. आणि याबाबत अधिक माहिती अशी की लतिका शिंदे आपल्या कुटुंबियांसह वानलेसवाडी परिसरात राहतात. बुधवारी शिंदे या आपल्या कुटुंबियांसह शहरातील गणपती पेठ येथे देखावे पाहण्यासाठी आल्या होत्या. पाचवा दिवस असल्याने विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी या ठिकाणी गर्दी होती. सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी गर्दीचा फायदा उचलत शिंदे यांच्या गळ्यातील साठ हजार रुपये किमतीचं मंगळसूत्र हातोहात लंपास केलं. शिंदे यांना काही वेळात गळ्यात मंगळसूत्र नसल्याचं दिसलं. यावेळी त्यांनी शोधाशोध केली असता ते कोठे मिळालं नाही. अखेर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.